नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत हिरव्या मुगाची रस्सा भाजी. तर चला मग कशी बनवायची ते बघूया. इथं मी ना एक अर्धा वाटी ना मूग भिजवायला घातलं होतं रातभर. दुसऱ्या दिवशी छान असं मूग भिजलं होतं. तर आता तवलीमध्ये ना एक गिलासभर ना पाणी ठेवलं आहे उकळायला. पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये मूग टाकून घ्यायचा. त्या अगोदर चवीनुसार मीठ घातले आणि पाण्याला उकळी आणून दिली. तर उकळी आल्यानंतर याच्यामध्ये मूग घालून घ्यायचं आणि थोडीशी हळदी पावडर घालायची आणि आता याला एक 5 मिनिट चांगलं सळसळ शिजवून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं झालेले आहेत मूग छान असं. त्यानंतर बघा कढई ठेवल्या, कढईमध्ये एक तुकडा खोबऱ्याचा भाजून घेतला. त्यानंतर ना एक चमचाभर ना तीळ भाजून घेतलेली आहे. सोबतच कांदा, टमाटं आणि ना लसूण चांगलं परतवून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर घालून ना बारीक असं वाटून घेतले. त्यानंतर कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आणि वाटलेलं जे वाटण आहे ते वाटण घालून घेतलं आणि छान असं ना परतवून घ्यायचं आहे. आता या वाटणाला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. आता बघू शकता वाटण थोडंसं शिजलेलं आहे. त्यानंतर 1 चमचाभर हळदी पावडर, 1 चमचा काळं तिखट आणि 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा धने पावडर घातलेला आहे. आता हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर छान असं परतवून घ्यायचं आहे. आता या मसाल्याला जेवढं छान परतलं जातं आहे ना तेवढं भाजीला टेस्ट छान येते. आता बघू शकता छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालून घेते, म्हणजे मसाले जळू नये खाली किंवा चिटकू नये त्याच्यासाठी. त्यानंतर चांगलं असं परतवून घ्यायचं. आता ताट झाकून ना तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता ह्याला तेल सुटतंय थोडंसं, तोपर्यंत ना मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मूग घातलेलं आहे आणि ना बारीक असं ना वाटून घ्यायचं आहे. आता बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना शिजलेलं ना मूग घालून घ्यायचं आहे. आता मूग घालून झालं चांगलं असं ना मसाल्यामध्ये मूग चांगलं ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही ना ही भाजी सुकीही बनवू शकता टिफिनसाठी ते. त्यानंतर बघू शकता पाणी घालून मूग वाटून घेतलेलं होतं आणि ते मूग घालून घेतलं, पेस्ट त्याची मुगाची, आणि छान असं ढवळून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि ताट झाकून एक 10 मिनटं छान असं शिजवून घेऊया. म्हणजे ना छान भाजीला थिकपणा पण येतो आणि छान शिजलं पण जाईल. एक 10 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता भाजी मस्त अशी शिजलेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि मस्त अशी एकदम चमचमीत आणि झणझणीत आपली हिरव्या मुगाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. भाजीला तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागते. जर तुम्हाला माझ्या साध्या सिंपल रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर.